Terima <coughs>

Sorry, पण साहेब सा आज तुमच्या हस्ते या ठिकाणी पिंपरी पेंडारचं एक धर्मध्वजाचं मोठं कार्य उद्घाटन झालंय काय नेमकी भावना आहे धर्मध्वजाबद्दल आज छत्रपती शिवाजी महाराजांचा हा धर्मध्वज पिंपरी पेंडार गावात उभारत असताना मला खरोखर खूप अभिमान वाटतोय गावाच्या वैभवात एक एक भर पडते अनेक तरुका तरुणांनी तरुणांच्या सहकारांनी पुढाकार घेऊन ग्रामस्थांनी मदत करून चांगल्या प्रकारे ह्या ध्वजाचं काम निश्चित प्रकारे चांगल्या प्रकारे होईल आणि ग्रामस्थ अजून मदत निश्चित प्रकारे करतील याच नाही त्यामुळं ह्या ध्वजाचं खरं तर हा ध्वज किती लांबून दिसणार आहे पिंपरी पेंढार गाव कितीही लांब गेलं तरी ध्वजावरून आपलं ओळख वैभवात भर पडून ओळखणारे हे पिंपरी पेंडार गाव आहे त्यामुळं मी पुन्हा ग्रामस्थांना विनंती करते ग्रामस्थ मांडले होऊ शकतो लहान मुलांना ज्येष्ठांना विरंगुळ्यासाठी चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे आणि त्यातून शाळा जवळ आहे पुन्हा गावातील ज्येष्ठांसाठी मेन चौक आहे मंदिर आहेत त्यामुळं अजून त्याच्या वैभवात भर पाडणारे आणि शुभेच्छा आणि आज संभाजी महाराजांचा बलिदिन आहे त्यालाही विनम्र अभि अभिवादन करते जय हिंद जय महाराष्ट्र निश्चयाचा महामेरू बहुत जनांचे आधारू अखंड स्थितीचा निर्धार सामर्थ्य आधारवंत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा हा धर्मध्वज एक महिना दीड महिना आम्ही आम्हीही निर्धार केला होता सर्व ग्रामस्थांनी सर्व तरुण वर्गाने आणि ज्येष्ठांच्या मार्गदर्शक मार्गदर्शनाखाली आम्ही महिना में दीड महिना निर्धार केला होता की आपल्याला धर्मध्वजाचं या धर्मध्वजाचा गुढीपाडव्याला एक उभारणा करायची आपल्याला त्याच निश्चयाने आज या सायंकाळी आपण गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला आज आपण या आपल्या धर्मध्वजाचं अनावरण या ठिकाणी सर्व दु ग्रामस्थांच्या उपस्थितीत ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली केलं आहे या आजच्या कार्यक्रमात सकाळ आम्हाला कालपर्यंत थो थोडं आम्ही कंपनी जी आपली सिंगरची कंपनी आहेत त्यांच्याशी आम्ही कॉर्डिनेट करत होतो की कर लवकरात लवकर आम्हाला उभं राहायचं आहे थोडं दोन दिवसाचा अवधी गेला तर आज त्यांच्या चांगल्या सहकार्याने आज त्यांनी खूप मोठा असं आम्हाला मोलाचं सहकार्य केलं आणि आज सकाळी ते या ठिकाणी पोहोचले त्यांनी आज एका दिवसामध्ये आम्हाला जो ध्वज उभारून दिला

उद्या सकाळी पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या निमित्ताने जो मोठा शुभारंभ आहे शुभ सण आहे त्या दिवशी आपण त्याचं परत एकदा पूजन करणार आहोत आणि उद्या सायंकाळी आपण तो ध्वज पुन्हा एकदा उतरवणार आहोत त्याचं कारण असं की इथून पुढे जे काही आपलं शोभीकरणाचं काम आहे किंवा जी आपण मागच्या साईडला भिंत उभारणार आहोत त्याचंही काम चालू राहणार आहे कारंजाचं काम आहे बाकीच्या गोष्टी आहेत मुलांसाठी खेळण्यासाठीच्या गोष्टी आहेत ज्या ही दोन्ही साईडला आपण जे प्लॅन केले दो, के दो महिन्याभरापूर्वी आपण थ्रीडी मांडला त्यानुसारचं काम चालू राहणार आहे आणि त्यानंतर आपण एक नियोजित तारीख ठरवून त्याचं एक जोमात असं एक अनावरण सोहळा किंवा लोकार्पण सोहळा करणार आहोत आज गुढीपाडवा उद्या आहे म्हणून आज आपण ते त्याचं प्रात्यक्षिक वगैरे किंवा एक उभारलं एक धर्म जो जे आपण गुढी उभारतो त्यात त्याचप्रमाणे आपण उभारलं आहे अशा पद्धतीने आपण त्या गोष्टी केल्या आहे शुभ मुहूर्तावर मानवंदना देणार आहोत आणि संध्याकाळी परत एकदा ती मानवंदना देऊन आपण तो ध्वज खाली घेणार आहोत ज्या दिवशी म्हणजे शक्यतो हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्या गावात अनेक आपल्या धर्मध्वजाचा लोकार्पण सोहळा आपण आयोजित करत आहोत म्हणजे ती तारीख जवळजवळ फायनल होईलच यात शंका नाही त्या दिवशी आपल्या गावात जी आपली स्वर्गभूमी उभी राहिली आहे त्या स्वर्गभूमी या ठिकाणी महाराष्ट्रात नव्हे तर भारतात जो उपक्रम कुणी कुणी केला नसेल असा एक सुंदर उपक्रम आपण त्या ठिकाणी या ध्वजाच्या निमित्ताने ध्वज असा आहे त्या ठिकाणी महारक्तदान शिबिर स्वर्गभूमीमध्ये महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात येणार आहे आणि ते रक्तदान शिबिर करत असताना त्या दात्यात कुठल्याही प्रकारचे प्रलोभन न देता स्वयंस्फूर्तीने रक्तदान शिबिर त्या ठिकाणी आपण आयोजित करून एक वेगळा कार्यक्रम त्या ठिकाणी आपण आयोजित करणार आहोत या ठिकाणी मराठी शाळेची भिंत आहे गेट आहे त्या गेटच्या दोन्ही बाजूला आपण गार्डन तयार करणार असून दोन्ही बाजूला दोन दोन तीन तीन हरण त्या ठिकाणी आहेत पुढे आल्यानंतर म्हाताऱ्या माणसांसाठी वयोवृद्धांसाठी बसण्यासाठी मी सुंदर असे बेंचेस आहेत त्यांना वरून ग्लासचे शेडे त्याच्यानंतर या जो ध्वज आहे याच्या बाजूला दोन सुंदर अशी कारंजे या ठिकाणी निर्म, निर्माण केली जाणार आहेत कुठल्या बाजूला माझा गाव माझा अभिमान आपले पिंपरी पेंडार या असे लायटीमध्ये सुंदर असे नाव या ठिकाणी दिले जाणार आहे त्याच्यानंतर पाठीमागल्या साईडला एक चौदा फूट उंचीच आणि वीस फूट लांबीच छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान ज्या ठिकाणी आहे सोनेरी त्याचं स्ट्रक्चर त्या ठिकाणी प्रतिकृती उभी राहणार आहे बाजूला गेल्यानंतर पुन्हा वेगवेगळे वेग प्राणी दाखवले जाणार आहेत त्याच्या बाजूला गेल्यानंतर वृद्धांसाठी बसण्यासाठी बाकडे आणि चोपाळे आहेत लहान मुलांसाठी या ठिकाणी शाळा आहे या लहान मुलांसाठी घसरगुंडी असेल टिकटॉक असेल या पद्धतीने त्या ठिकाणी संरचना केली जाईल भविष्य काळामध्ये लवकरात लवकर ते काम पूर्ण पूर्ण होईल याच्यात कुठली शंका नाही अगदी दोन महिन्यापूर्वी आपल्या गावातील तरुणांनी असेल ज्येष्ठांनी असेल दानशूर व्यक्तींनी सर्वांनी या ठिकाणी भर भरवून मदत केली सर्व दात्यांचे मी समस्त ग्रामस्थ पिंपरी पेंढर यांच्या वती नेवतो आणि पुढील काय नाव तुमचं दाए आमचं रुखसाना आणि आलं पिंपरीला बाजा आ... हो बाजार आहे आज इथं येतोय आम्ही आठ नऊ महिने झाले काय पिंपरी बद्दल काय वाटतं नाही पिंपरी हो पिंपरीचा पिंपरी गाव आहे ना एक नंबर गाव आहे कधी आम्ही येतो ना कार्यक्रम असतो हॉटेल असते असतात म्हणजे सगळं काही व्यवस्थित असतंय म्हणजे आम्ही आठ नऊ महिन्यापासून पाहतोय ना तर सगळं काही व्यवस्थितच म्हणजे ह्या गावात म्हणजे मोठच ही असतं बाबा कोणत्याही गोष्टीला खर्च पाण्याला सगळं म्हणजे नाही बघणार असं इतकं म्हणजे गाव हे बाबा आता या ठिकाणी बघा हा ना तेच बघू शकता तुम्ही मग बोलत होते हो मला म्हणजे एक आनंद झाला बाबा बघून मी पहिल्यांदाच बघितलं ना तर मला एकदम आनंद झाला बघून एवढं मोठं काम चालू आहे बाबा इथं नाही का म्हणजे आ, मला हे वाटलं कि एवढं गाव म्हणजे किती सहकार्य करत सगळं व्यवस्थित असं पैशातून लोक रुपया रुप देऊन करतात म्हणजे असं म्हणजे कोणत्याही गोष्टीला बाबा चांगलंच चा। या हा असं देवस्थानच पण म्हणजे तेवढं हे हा सगळं बाजार भरतो बाजार एक नंबर आम्हाला कधीच असं खाली हाताने गेलंच नाही अजून जस कधी आलोय आम्ही असं खाली हाताने कधी गेलो पण नाही तो दिल वर्षातून बाजार बंद होता आता ते समाधान मग आम्हाला माहित नाही बाबा आपण आम्ही आठ नऊ महिने झाले इथे येतोय ना तर चांगलं होते बाजार भी व्यवस्थित माणसं पण खूप चांगले सहकार्य करणारे सगळे व्यवस्थित